आणि
म्हणजे पहिलं लग्न कसे असायचे?
मग आमची लग्न पहिले 1000 रुपयेत होत होती.
बर.
अहो आता तुम्हाला नुसतं तुमचं काय त्या लग्न करायला 9-10 लाख जात्यात तुमचे लग्न करा, आणि आमचं लगीन 1000 रुपयेत होत होतं.
बर. बर.
अहो कुठल्या कुठं फरक आणि कुठलं. मग आमच्या काळात काय आम्ही एवढं खर्च करत नव्हतो, आम्हाला कर्ज होत नव्हतं. आता काय मग म्हणते ते मला 5 लाख कर्ज राहिलं या, मला 7 लाख कर्ज राहिलं या, लग्नाचं मला कर्ज झालं या. आम्ही अहो आमची लग्न कशी होत होती, अहो 4 मिडके रावायची, त्याच्यावर कर्णाचं फटा आणायचं आणि वड्याला जाऊन गाडी भरून आणि ती त्याला टाकायचं.
हां, हां, हां. हां, हां.
आपले कोळवाय दांड्या ते त्या मेडक्यावर टाकायच्या आणि त्याच्यावरती कर्णाचं फाटं टाकायचं.
म्हणजे पहिले आता अलीकडे कसं लग्न तो वेगळ्याच पद्धतीने चालू आहेत. हॉलमध्ये असते ते घरी. पहिले लग्न कसे असायचे?
अहो ते सांगतोय तुम्हाला पहिले लग्न कशी.
हां.
मग ती मांडव करा, मग तिथं काय करणं, तिथं तुम्हाला तो आपला बाहुला करायचा झाला तर तिथे कोळवाची दिंड 3 मांडायच्या मांडवात, कर्णाच्या मांडवाखाली ती इकडं 3 कोळवाची दिंड लावायची आणि एकीकडं ती बाहुला करायचा.
बर. म्हणजे कशासाठी?
ते नवरा नवरी बसायला. आता तुमचा टेज आहे, ते आमचा टेजच त्या काळातला म्हणायचं हो, असं आहे.
हां, हां. हां, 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 हां. बरं, बरं, बरं.
मग ते आपलं मग ते करायचं. ते केल्यावर म्हणे मग ते कुंभारानं काय करायचं, ते मामानं ते बाहुला तयार करायचा चिखलाचा, चिखल करायचा आणि त्याचा बाहुला करायचा असा तयार मामानं. ते बी दुसरी कोणी दुसरीला मामाकडेच परवानगी, ते मामाकडेच होतं त्या बाहुल्याचं. मग ते मामानं बाहुला करायचा, त्याच्यावरती आंब्याचा फटा खावायचा त्या बाहुला केलेल्यावर. पुण्यात पद्धत काय होती कुंभारानं पुण्यात तिनं 10 लुटके आणायची,
हं. बर.
10 लुटके चुन्यानं रंगवायची आणि ती आणायची, आणि ती चुन्यानं रंगवायची गाडगे, आणि पुण्यात त्याला काय करायचं, रंगाचं पट्ट द्यायचं, ते चुन्यानं रंगवल्या गाडी असं पट्ट 4-5 आपलं त्या गाडग्याला दे. आणि ती असे दुई बाजून बाहुले दुई बाजून ती हिकुंड 5 आणि हिकुंड 5 ती हो
म्हणजे कशासाठी करायचं असं? चांगलं दिसायसाठी का?
नाही, ती पद्धतच ती पहिले.
हां, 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 हां. मग ते लग्न किती दिवस चालायचे?
5 दिवस.
म्हणजे 5 दिवस एवढं काय? आज तर मला वाटतं साखरपुडा, हळद आणि लग्न एक 4-5 तासात झालं, घरी असते जिकडे तिकडे. 5 दिवस काय चालायचं?
अहो काय आता चालायचं ते सांगून काय उपयोग नाही आता. अहो तर मग हळदी हळदी द्यायचं, मग हळदी दिवशी काय करायचं, हळदीचं जेवण मग कशाचं, झुणका भाकरीचं.
हां. बर.
अहो भगोन भरून झुणका करायचा, भाकरी 10-5 बायाने करायच्या आणि ते आपलं हळदी दिवशी ते जेवण आपलं ते वराळाला द्यायचं.
म्हणजे कोण असते जेवायला? म्हणजे शेजापाजारी पण असायचे का?
अहो शेजारी असू द्या, बावकीचा असू द्या, कोणा, अहो घरटी 2 माणसं ते काळच होता, मराठ्याचे असू द्या, आपले कोणाचा समाज असू द्या, ते एक गडीन एक बाय ती त्या कारणाच्या मालकात गेलीच पाहिजे ती.
म्हणजे गाव पण असायचं का?
अहो सगळं सगळं सगळीच असायची माणसं. तर तिथं काय एक गेला आणि एक आलाय.
बर.
आताच्या नाही मी नाही येत, मी नाही जात नसणं.
बर.
अहो ती पद्धतच होती.
म्हणजे पहिल्या दिवशी हळदी असायचं, दुसऱ्या दिवशी काय असायचं?
हां, लग्न असायचे.
बर.
मग लग्न दुसऱ्याची, पुण्यात मग तो साड, पुण्या वरात, पुण्या ही म्हणजे असं चालायचं.
हं. 5 दिवस चालायचं. मग आता
आणि आता तुम्ही माणसाला आता तुम्ही मांडव एवढा केला आणि त्या माणसाला सावली, ती माणसं तेवढ्या तुमच्या मांडवात बसतात का?
हां, हां. बरोबर. हां, हां.
अहो पण आमचे लग्न काय असे तुमच्या 1 ला 1.5 ला 2 ला नव्हती.
बर.
आमचे गोरख मुहूर्तावर 6 वाजताच लग्न आमची होती.
गोरख मुहूर्त.
आमचे म्हणजे माझं एकट्याच नाही, सगळे दोन पहिल्या काळात सगळ्याच ती पद्धत.
पहिल्या काळातलीच. हां.
मग ती काय सावली ना अमकन म्हणायची काय पद्धत नाही.
बर, बर, बर.
अहो मग असं एकटा असं झालंय काय सांग.
म्हणजे मुहूर्त पण चांगलं होतं पहिलं.
अहो चांगला माहीत तसा मुहूर्तच नाही ते आता. आता बघ आपलं काय
हो, लवकर उरका आपलं जाऊ द्या घरी.
अहो लवकर काय. अहो आता तासात लग्न टाकून माणसं घरला तासात जाते ती. अहो मोटरसायकल येतात, चारचाकी गाड्या येत्या, हे येते, येते ती गेलं तांदळात टाकते ती का हो.
<chuckles> पहिलं लग्नाला आता अलीकडे बघा ती एक पद्धत आली अलीकडे की लग्न म्हटलं सगळ्यात पहिल्यांदा कॅमेरा व्हिडिओ बघायचं.
आता तसं.
पहिलं असायचं काय?
अहो कशाला कामेरं बिमेरं तुमचं काय. अहो 20-20 हजार तुम्हाला ते कामेरं तुमचं घ्यायला लागले ते.
हां.
आणि आम्हा मग काय सांगितलं, आमचं 1000 रुपये लगीन होत होतं.
हजार 5 दिवसाचं लग्न हजारात व्हायचं.
मग कसं होत होतं तुम्हाला म्हणतो ती सांग, कसं होत होतं ती सांग. अहो हरभरा आमचं घरचं, गहू घरचं, ज्वाऱ्या घरच्या, सगळं आमचं मटेरियल घरचं असायचं.
हां. बरोबर.
आणि माणसाने करायचं ती कसं करायचं, गड्याने काय करायचं, ती जाते असायची, जाते आपली मोठी जाती होती. आता काय जाती नाही ते बी कुठं ना बारसते बारकी आहे.
हं.
पहिली मोठी जाती होती, गड्याला 2 पाळ्या उचलायला म्हणून उचलत नव्हते असते. मग त्या गड्याने काय करायचं, ते पुरण दळून द्यायचं त्या जात्यात. असं जातं कुठं तर उचलायचं जातं आणि एकानं असं ते गोळा टाकायचा पुरणाचा, आणि पुण्यात ते दोघा ठिकाणी ते फिरवायचं.
हां, हां.
फिरवते झाला गोळा की बाहेर आलं की तुम्हाला ते पुराण ते गोळा करायचं, दुसऱ्या पाठीत ठेवायचं आणि ते बाहेरचे पोळ्या करायला द्यायचं.
म्हणजे पहिले लग्नात असं लाडू असलं काय नसायचं का?
हे कसं लाडून फिड आलं तुमचं आणि काय आलं काय काय काय.
मग काय असायचं?
हा पोळ्या पोळ्या आणि खीर, खीर पोळ्या ह्याच्याशिवाय काय नव्हतं.
पोळ्या असायच्या का? बर. बर. मग ते म्हणजे फोटो बिटो असलं काही नव्हतं.
अहो कशाला फोटून पिटू काय नसलं, अहो तसली पद्धतच नव्हती तर काय
मग त्या लग्नात तुमच्या काळातल्या लग्नातलं बघायचं म्हटलं तर काही नाहीच म्हणा.
काय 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 देखून काय नाही.
बर.
मग नुसतं पैसा आमचं म्हणजे काय, हजारात लगीन होतं मग कसं आम्हाला नुसतं तेल कुठं सौदं कुठं अमकं तमकं एवढंच काय आणायला लागत होतं.
तेच.
मिरच्या देखून आमच्या घरच्याच असायच्या सराला.
बर. मग आता ही लग्नाला पहिली आता मुलीचं लग्न असेल समजा, तर मुली या गावाला तिकडे जायचं म्हणल्यावर कसे म्हणजे काय आता अलीकडे वाहन आले ते, पहिलं काय असायचं?
अहो पहिली बैल घरांगणीच बैल होती का, घरांगणी म्हणजे काय त्याला शेतीला काय दुसरं पद्धत नव्हतं, त्यामुळं ती घरोघर बैल
हं. बर. बर.
ज्याला 2 एक, ज्याला कायच रान नाही त्याला तेवढी बैल नव्हती.
हं. बर.
ज्या रान 2 एकर रान असू द्या त्या मालकाला बैलच पळायला लागत होती आणि बैल होतीच.
हं. मग बैलगाडी घेऊन जायचं का?
हं, वराडाला अहो 25, 30, 40 गाड्या वराड आहे.
बर.
अहो रंगवून सगळ्या बांधून अगदी तट्टी फिटी लावून गाड्याला वरनं असं तट्टी लावून.
तटी म्हणजे वरनं झाकायचं होय? उन्हाचं ते हे.
उन्हाचं हौस ना, उन्हाचं काय इकडे तिकडे तट्ट्यामुळे सोबा नाही, तट्टी लावून जायचं.
मी मजा ती तेवढी वेगळीच असेल त्यावेळेची.
हं, मजा म्हणजे काय होती, लई काळ चांगला ते हो माझ्याचं ह्याचं. आणि आता काय ती पहिला आता एखादं मोटरसायकल मागाय गेला, मला तिकडे जायचं लग्नाला, मला गाड्या आता देत नाही ती.
ना. बरं.
अहो पहिली पद्धत अशी, माझी बैलगाडी नाही मी येत म्हणणारा माणूस नाही. एकाला म्हणणार अरे बसते ती का तेवढ्या गाडीत, नाही तर माझ्या अनुगा म्हणत होती.
अलीकडं माझी नको ठेवतो घरात गाडी. असलं झालंय अलीकडं.
हां, ती विचारा येत होती एखादा, तेवढ्या गाडीत एक 25 गाड्या आहेत त्या, 15 गाड्या आहेत त्या, माते ती का माणसं तेवढ्यात का आमच्या आणू दे अशी म्हणायला येत होती लोक.
हां. बर. नाही, पहिली माणुसकी पण नसायची.
अहो माणसं चांगली होती, काळ चांगला, ती लबाडी लोक नव्हती किंवा असली नव्हती, असला आमचा काळ. मग पुण्यात झालं ती झालं लग्नाचं, असं लग्न झालं. आता काय करते तुम्हाला तो लग्न तांदूळ पडलं की दुसऱ्या दिवशी तुम्हाला चाला देवाला जीभ करायची.
हां हां हां
आता जीभ आहे, जीभ करायची चालली देवदेव करायला. अहो चौथी दिवशी तुम्हाला तो एक दिवशी लग्न, दुसऱ्या दिवशी देवदेव केला, तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय सामान आणलं, चौथी दिवशी तुम्हाला तो सोळावी.
हां हां. पहिलं कधी असायचं सोळावे?
अहो पहिली सोळावी म्हणजे 16 दिवशी सोळावी, 16 दिवस होत्या ती दिवशी सोळावी.
सो बर.
ती नवरीचं काय, आता नवरी जातच नाही तिकडं माहेरला.
बर.
अहो पहिलं काय ते वराड चाललं, ते वराड संग नवरी जात होती, 16 दिवसानंच पुण्या माघारी आणायला लागत होती.
हां. म्हणजे नवऱ्या घरी थांबत नव्हते.
हे थांबून अहो पद्धत आता काय सांगायचं तो तुमचं हिडिओ कॅसेट ना अमकं नमकं तुम्ही मागं मला अहो काय त्यात आहे काय नाही, काय नाही राहिलंच नाही काय.
पहिलं राहिलंच नाही काय असं झालं. मग आता पहिलं आता 15 आणि 20 25 लग्नामध्ये आंदण आता अलीकडे कसं लय वेगवेगळ्या पद्धतीला आंदणमध्ये काय काय गोष्टी ते फ्रीज TV नसलं. पहिलं आंदणमध्ये काय द्यायची?
5 भांडी.
बर.
अहो एक चरवी, 2 पितळ्या, 2 तांबे, 2 वाट्या, एक गलास झाले, न्याहारीचं सामानच झालं तुम्हाला.
मग ती नवरदेवाकडच्या अशी रागाला जात नव्हती का एवढंच म्हणून?
हे अहो पद्धत नव्हती, 5 भांड्याची पद्धत होती पहिली.
बर.
न्याहारी म्हणजे 5 भांडी आणि एक घागर,
बर बर बर.
एक आपली पितळेची घागर आणि मग एक 7-8 भांडी होत होती घागरी सुद्धा पेढ्यात.
हम्म. नाही ती खर्च नव्हता थोडक्यात.
अहो नव्हता मग नाही.
मग ते आता एखाद्या लग्नात, आता मुलीच्या लग्नाला समजा गेलोय आपण, मग 15, 20, 25 गाड्या असायचं म्हणताय, तिथे गेल्यानंतर त्या बैलांची वगैरे सोय कशी व्हायची?
अहो काय त्या मग आता काय पाऊस काढलाय, अहो मटक्याचं तेवढं, हुलग्याचं तेवढं, ज्वाऱ्या तेवढ्याच, बाजऱ्याचं तेवढंच, म्हणजे अहो 2-2 4-4 गंजी लागत होते आमच्या. आणि त्याला काय काय पडतंय का सांगा.
हां हां हां.
पुन्हा होंड्या करायच्या,
हां.
हं, हं, हं.
हा, म्हणजे ती वैरण काय पडत नव्हती
मग ते तिथं गेल्यावर ती वैरण असायचीच 5 दिवस.
असायची. हां
मग पहिले अशी भांडणं-बिंडणं व्हायची का?
हां
भांडण वगैरे व्हायचं का नवरा-नवरी तिकडे गेल्यानंतर?
हा हा भांडणं बिंडणं तसं काय नाही म्हणून.
नाही का? बरं.
मग पण असं मग पहिले काय नाही, अहो ते पहिले काय पद्धत होते, अहो ते मला ते वजं होयाचं, अहो ते काय ते कागदाच्या काय मंडोळ्या करायचे, ते तुम्हाला म्हणतो ते चौसाच्या काय करायचे, तुम्हाला म्हणतो ते चुरमुऱ्याचे काय करायचे, अहो ते हे म्हणते आता काय ते नाव बी ना मला, मोत्याच्या मोत्याच्या काय करायचे, अहो वजं होयाचं असतो जमडा पुढं, अहो दोन्ही हाताला असं दुईकडं करावं तेव्हा ती मंडोळी उचलायची आणि दिसायचं.
हां, हां, हां. म्हणजे ना ते पुढं चेहरा. हां, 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 हां. आता 2च आहे त्या.
आता काय एकूण हिकोण एक पदरून हिकोण एक पदरून झालाय झालं.
<laughs>
आणि मग ते असं तोंड करून बायकोकडे बघ, त्याच्या आईला ते मंडोळी उचलायची नाही आणि बघायची नाही, ते अशीच बसलेली, ते अशीच बसलेली.
<laughs>
आणि मग फोन
पहिलं आता हे मंडोळे झालं ते नवरी त्याच वेळेस बघायची का असे पहिले ठरवायला वगैरे मुलाला घेऊन मुलीला घेऊन जायची का? ते अलीकडे कसं मुलगा पण बघायला जातोय मुलीला, मुलगी पण पहिल्यांदा लग्नाच्या आधीच बघते, तसं असायचं पहिलं.
हे अहो काय नाही, ती शेजारी एक दोन असू द्या, चुलता चुलते असू द्या, आईबाप असू द्या, एकाने मावळण मामा असू द्या, अहो त्यांनी जायचं, त्यांनी बघायचं, त्यांनी पास करून येईल तीच नवरी.
हां, हां. हां, हां. हां, हां.
हे ती मी बघितली नाही, मी बघायला गेलो नाही, माया बघितली नाही, मी करत नाही, अशी पद्धत नाही.
म्हणजे जे आई-वडील जे ठरवतील तीच.
ती ती सगळं आई वडील चुलता चुलते, अहो शेजा बाजाराला आई वडिलाला चुलता चुलत्याला तिकून आई वडिला बसकी मान होता पहिला.
हं, हं, हं.
पहिले लग्नात तुम्हाला चुलते चुलतेला आयर होतं, किती बी त्याला चुलता असू द्या, 5 असू द्या, 10 असू द्या, 2 असू द्या, त्यांना आयर होता.
हां, हां.